राम राम मंडळी, स्वागत आहे एका ब्लॉग सोबत. या ठिकाणी बघू शकता, ही आमच्या गावाची ग्रामपंचायत आणि इकडे आपण घेत आहोत ऑडिशन. स्टँड वगैरे लावलेला आहे.
ऑडिशनची तयारी झालेली आहे फुल पॉवरमध्ये.
बाबा या की. हा, बघू शकता, या ठिकाणी आपण आता प्रॉपर
प्रदीप भाऊचा ब्लॉग चालू झाला आहे तिकडे.
व्हिडिओ बनवतात, ते व्हिडिओ का नाही त्याला दाखवणार आहे. हे बघा मोबाईल, आता हे मोबाईल कुठे आहे? हां, मोबाईल असं दाखवलं, मग ते तुम्ही बघणार ना, बघला ते कृत्य बघितलं सगळं. त्या ठिकाणी मग ते धरून हिरो रागामध्ये येणार, श्याम म्हणून आयला तुझ्या ते डोकं असं करते का? हां, मग त्याला घेऊन जाणार सोबत. तिथं आल्याच्या नंतर आता हे दोघं जर आले शेडमध्ये, राईट? तिथं आल्याच्या नंतर हिरोने फक्त उभी राहणार आहे आणि जे काही करणार आहे ते पूर्णपणे हिरो करणार आहे. हिरो करायच्या टायमिंगला शेवटच्या फायटिंगमध्ये जशी हिरोची फायटिंग चालू असते, हिरोला कोणीतरी आता ते सोबत जाऊन पकडते ना, तुझ्या हातात पकडते असं. तुम्ही प्रतिकार करा, प्रतिकार ते ना असं पकडणार, मग ते हिरो येऊन तिला सोडवणार, हिरोनी सोडवणार आणि ती मला हिसका मारत नाही मतलब मला
नाही, होऊन जाईल, आज ना उद्या होऊन जाईल सगळं.
माहिती आहे?
आणि हां, रोज राबतो त्याला काय करणार आपण? हां, असंच बोलून कसं चालेल? रोज काम करावं लागणार आपल्याला. आज ना उद्या हा पाऊस संपेल आणि आपल्याला परत उठावं लागेल. अशा छोट्या मोठ्या अडचणीला जर आपण गेलो तर आपण शेतकरी कशाचे? आपण शेतकरी आहे, त्याचा स्वाभिमान आहे आपल्याला. लाख अडचणी आल्या तरी आम्ही त्याला धाडस देऊन आम्ही पुढे जातो, कारण की आपण शेतकरी आहे. अशा छोट्या मोठ्या अडचणीला जर गेलो तर पुढं कसं होईल? हा, ते ठीक आहे, पाऊस पडला इतका पडू द्या, जितका पाऊस पडायचा ते पडू द्या, जितकं होऊन जायचं जाऊ द्या, आपण परत उठू, परत लढू आणि परत करून दाखवू आपण. ईश्वराला पण माहिती आहे की आपण किती मेहनती आहोत. मी जाणार, शेती करणार आणि मी करून दाखवणार. किती वाळून गेलं ते आपल्याला तिथे फरक नाही, कारण की आपल्याला देव देतो आणि आपल्याला ते करून दाखवतो. तुम्ही किती नाही जर म्हणला तरी मी शेती करणार. शिक्षणात काय, कोण शिकून मोठं झालं? आज शिकलेले लोक किती परेशान आहेत. हे नोकरीच्या मागे 10,000 मागे पळत आहेत. मी त्यांच्या मागे पळू, स्वतःची शेती सोडून दुसऱ्याची गुलामगिरी करू? नाही, मला नाही जमणार. माझी शेती आहे, मी करणार. तुम्ही किती जरी म्हणले तरी मी नाही ऐकणार.
हा नाही, मला शेती करायची आणि मी शेती करणार. कुठे मी जाणार नाही, मी मुंबई पुण्याला जाणार नाही. मी आता सांगून ठेवतोय. कोण मुंबईला? तो आजा मुंबईला गेला परत आला, तो विजा मुंबईला गेला परत आला. का तिथं जाऊन लोकांची गुलामगिरी करायची आणि इथं आपली शेती सोडून दुसऱ्याच्या इथं राबायचं, हे मला नाही आवडत. आपल्या बापानी शेती केली, आपल्या आजोबांनी शेती केली, आपण दुसऱ्याची गुलामगिरी करायची नाही, मला नाही जमणार. मी करणार आणि मी जाणार. आपला गहू जाऊ द्या, ज्वारी जाऊ द्या, काय होतो मला त्याच्याहून फरक पडत नाही. मी लोक काय म्हणतील त्याच्यावर मी विचार करत नाही, कारण की माझी शेती आहे, माझे कष्ट आहेत, मी करणार आणि करणार. तुम्हाला किती काय म्हणायचंय मी नाही ऐकणार. आज मी जातोय शेतात, तुम्हाला यायचंय तर या, नाहीतर ती राहिलेली विकून टाकायची का तुम्हाला? अशी विकू विकू पुरी तुम्ही जमीन विकून टाकली का? त्याच्यात पीक येत नाही का? तुम्ही मेहनत करायची.
नाही एवढ्या ताबडतोब थोडं थांबा, रिलॅक्स.
ऍक्टिंग करू नका, हेच तुमचा प्रोफाईल काही टेन्शन घ्यायचं नाही, रिलॅक्स मध्ये एकदम.
अहो, त्याचं काय वजन आहे तुमच्यावर? हा.
कॉलरला लावा.
आता तुम्ही गाडीवर येताना किती बोलले असाल, तसंच बोलायचं.
हा, ते तर वेगळं आहे ना, ते बोलणं
हा
काहीच वेगळं नाही.
वेगळं आहे, इथं प्रॉपर करणं खूप वेगळं आहे ना.
Simple simple.
असं ना. आता चालू करू का ना?
हा, आपलं नाव वगैरे सांगा प्रॉपर.
वैद्य नितीन राजू रांगारे.
गाव कोणतं सर?
रांगा.
म्हणजे जवळ
हा.
काय ऍक्टिंग वगैरे
Govind अण्णाला भेटून लय बरं वाटतं. फॉलो करून घ्या पटपट.
हे स्क्रिप्ट आहे करून दाखवलं ते तुमच्या मनाचे काय ते करून दाखवा.
गोविंदा भाऊला भेटलो आज लय भारी वाटलं. ऑडिशन चालू आहे तिकडे, दाखवा थोडं इकडे.
म्हणून दाखवतो. भरपूर आहेत अंगात त्याला, फक्त थोड्याशा बाहेर यायला टाइम लागत असतो.
आई पोटभर जेवायला काय नाही, बोरीचा काटा घुसला होता. दादा लाईट लाव म्हणलं होतं, तिथं कोठ्यात तर लावला नाही. आता दुखायला मला. तर चांगला लाईट लावायला. काय दोडक्याची भाजी काय गच्चा लागती ती. मग डुकरं गेले, मग मी काय केलं, हाणलं काय तिच्यात? आणि ते पप्प्या वरून हाणते आपल्यावर डुकरं. त्याला बोला तुम्ही, मी बोललो भांडते ते. मग ते मी काय शिकार आहे काय डुकरं हाणायला? लावते ना तिथं तार झटका आणा म्हणलं तुम्हाला तर 5000 रुपये देईन तुम्ही. असं बोला का म्हणजे मग ते कसे बोलायले मला?
जेवू देती का? अगं ते कसं बोलतात मला? त्यांना म्हणलं होतं मी झटका लावला म्हणून लावा म्हणून. मग कांदा खाल्ला, मग मी खायला लावला का त्यांना कांदा? ते आले आणि खाल्ले, मला मी जेवू का? माझी गलती आहे का ते आले तर? ते डुकरातून तुम्ही पहा, महिना झाले सांगायला, झटका घेऊन या, लावा, येत नाही परत परत. ते पांढऱ्याचा ताण राहत नाही, डुकराचा ताण राहत नाही. शिकला असतात बोलला नसता म्हणजे तुमच्या बापान सगळी जमीन विकली ना, मला नाही जेवायचं. तुमच्या बापान पोरीच्या लग्नापायी जमीन नसती विकली, मी नोकरी लागलो असतो. का म्हणजे आपण काय 1 लाख रुपये भरले ते नोकरी लागला. शिकलो नसतो म्हणजे तुमच्याकडे फी नव्हती शिकायला भरायची. कशाला बोलता शिल्लकचे? बापाला बोलून बापाचा बोलते का आपल्या लेकराला? भरतल्या टाकावून उठवते का कोणी कोणाला? लहान म्हणजे काय किती बोलणे खाते का? उठसोट बोलना तुम्हाला मी दिसतो का? ते दिसत नाही का? ते गावभर हिंडतंय का? बापाचं वय झालं मग बापाने जरा पैसे खर्च करायचे ना. 5,000चा झटका लागला का नाही आणले का ते डुकर वावरात? आहे एका लाखात नोकरी लागू लागली मला. मी चाललो.
छान. हे बघा सर, उभं राहा सर. त्या परिचय एकदा खणकावून असाल.
सर, माझं नाव महादेव रमेशराव कराळे. मी पूर्णा तालुक्यातील भाटेगाव या गावचा आहे.
हम्म.
अगोदर कुठं काम केलं नाही, पण एक संधीचीच वाट बघायला कुठेतरी भेटेल म्हणून.
हम्म. हम्म.
प्रयत्न आम्ही भरपूर सुरू केले तसे.
हम्म.
आता चालूच आहे सध्या प्रयत्न.
हम्म.
एक शॉर्ट फिल्म चालू आहे, मधातच कोणाचं काम काय त्याच्यामुळे ती बंद चालू बंद चालू चालू आहे सध्या आमचं.
हम्म.
रील्स बनवतो तसं मी, पण असं मोठ्या कुठतरी त्याच्यावर आम्हाला मंचावर जागा भेटली नाही.
या बरं, या.
हम्म. सर, प्रयत्न करणं आणि इच्छा असणं हे वेगळी गोष्ट आहे.
बरोबर आहे. इच्छा असणं, हा.
आहे का? काही जण काय म्हणतात, नाही आमची इच्छा आहे. ती इच्छा वेगळी असते, प्रयत्न वेगळे असतात. आहे का नाही? आता इथं मला बसल्या जागी काहीतरी खावाटायले खावाटायले काहीतरी, ही इच्छा झाली, पण आवाक्यात आहे का ती इथं?
सर, इच्छा आहे पण नाही,
नाही. आणि इथून उठून जाणं आणि ती खाणं म्हणजे ही कृती आहे.
प्रयत्न करावा लागतो. प्रयत्न झाला, फक्त इच्छा असून चालत नाही.
हा, ठीक आहे. नाही, चांगली गोष्ट आहे की कमीत कमी आता हे मुलं आहेत आले, त्यांचं कमी वय आहे, या मुली कमी वय आहे, ज्याचं कमी वय आहे खरं त्यांनी गप्प बसू नाही बरं का. मला असं वाटतं उगाच विचारामध्ये भरमाभरमामध्ये वय वाढून जातं. जेवढं तुम्ही कमी वयामध्ये मोठी कामगिरी करसाल त्याला क्रेडिट वेगळंच असतं. आणि जसं वयस्कर माणसानं केलं, आता थोडक्यामध्ये उदाहरण तुम्हाला देतो. 50-60 वर्षाचा माणूस आहे, 12वीमध्ये फुल मार्क घेतले.
आमच्या घरचाच मुद्दा मानतो मी आता झालेला.
काही हरकत नाही. घरचा मांडा, अंगणातला मांडा.
नाही नाही, घरात जे चालू आहे वातावरण त्याचाच मुद्दा मांडतो.
वा वा.
आई, पप्पा कुठे? पप्पा, तुम्हाला चारदा सांगितलं होतं की त्या वावरात कापूस लावू नका म्हणून. जाते तिथं मला माहित होतं, तुम्हाला सांगितलं होतं, तुम्ही ऐकता कुठं माणसाचं? काय झालं म्हणजे गेला की नाही डबल कापूस? तुम्हाला म्हणलं होतं की नाही तिथं सोयाबीन पुरा पहिल्यांदा एकदा कापूस गेला की नाही तिथं आपला? मला काय करायचं म्हणजे? म्हणजे मी काय काम करणार, तुला पैसे आणणार याचा अर्थ की मी कायच म्हणायचं नाही, तुमच्या ह्याच्यात बोलायचंच नाही काय? तुम्ही चक राख लावून लावून टाकायचे. मग सांगणाऱ्याचं ऐकायचं ना, जे सांगणारे हे ते त्याच्या कळायला पाहिजे ना तुम्हाला. ज्याला शेतीचं ज्ञान आहे त्याचं ऐकायचं ना. गजूभाऊ तुम्हाला सांगू लागला, तुम्ही ऐकलं का तिने? नाही, मग पैशाचंच आहे ना आता. मी पैसे कमी ना म्हणजे तुमच्या ह्याच्यात बोलायचं नाही. तुमच्या जीवा बसून खालो तुम्ही, त्याच्यामुळेच मला असं हे करायला ना. काय बोलायचंच नाही आमच्या कारभारात, तू बोलायचं नाही. तू पैसे कमवायचे, तू कमवून आण चार पैसे, हेच तुमचे कवा बी शब्द तुमचे हेच डायलॉग मारायले तुम्ही मला. चार पैसे कमवून आण, कवा चार पैशानं खाय. काय होत नाही म्हणजे झालं चेक जाऊन आलो मी सकाळी.
परमिशन
राजधानीच्या दुसऱ्यांदा कापूस लावला, दुसरी बॅग केली.
ग्रामपंचायतमध्ये.
पहिल्यांदा म्हणलं होतं की नाही तिथं कापूस येत नाही तुम्हाला. तुम्ही ऐकता का माणसाचं?
कुठे सरपंच?
एकदा सांगितलं ऐकायचं ना.
सरपंच कुठे? हा, परमिशन दिली कोणी?
सांगितलेलं ऐकायचं नाही काय नाही.
हा, एक मिनिट.
किती सांगितलं आता कोणाला?
मला करतो ना मी काम शेतामध्ये, पण माझं स्वप्न आहे, मला काहीतरी करायचंय. इतर मुलासारखं मी गाडीवर फिरतो, पोरीच्या मागे फिरतो कधी? जेव्हा उठलं तेव्हा बसलं शिवा शिवा शिवा. मला आजच्या पुढे जर असं मला त्रास दिला ना, मी घर सोडून जाईल. कुठे जाईल?
तर मंडळी, आपले शूटिंग आपलं चालू आहे ऑडिशन. तर आता आपले डायरेक्ट मित्र यायले, तर आपण बघू. भाऊची एंट्री झालेली आहे. तर भाऊ आलेले आहेत ऑडिशन देण्यासाठी. ओळखलंच असेल तुम्ही भाऊला, म्हशीवाला नाद करते का?
नाद करते का?
चला मग तर चला भाऊला घेऊन मधात जाऊ आपण.
हा, शेतामध्ये मी नाही करतो. काय करता सरपंच आमचे? हा, काय करता तुम्ही? बरोबर, हो हो, करा काम करा. हा तात्या, आई लढून राहिली. हा, कसे म्हणायचे करायचं? एका ताईचं लग्न राहिलं आणि यांना मतदान करायचं आपण. हा, यांना मतदान करायचं. अरे रस्ते बघ, रस्त्याची हालत. अरे रस्त्यात खड्ड्या खड्ड्यात रस्ते ते समजून झाले आणि हे आले तोंडवर करून. मला एक गोष्ट सांगा सरपंच तुम्ही, मी शिकलेला आहे सरपंच, अडाणी नाही सरपंच, मी शिकलेला आहे. माझ्या बानं मला शिकलं.
असं नाही तर की लिहून गेले एवढंच म्हणावं म्हणून. हे सगळं तुम्हाला मला माहित आहे. छळणं आपल्याला माहित नाही, छळलं असेल का तरी?
ठरलं का नाही? हा, तेच करून दाखवायचे. जसं जमत तसं. हा, जसं आपण करतो, आपल्या मनात आहे तेच इथे करून दाखवायचं.
ठीक आहे.
मग ते कसे करतात? वाटेमध्ये आडवा मुलीला शर्ट काढणं. हा, करा. तुम्ही अगोदर म्हणता की फिल्म ब्लॉक म्हणे असं काम करा.
थांब. काढ म्हणजे एकदम परफेक्ट, भारी, अशीच पाहिजे होती, एकदम परफेक्ट. चल.
असं करता गरीब म्हणले की ते असं करायला.
यावंच लागते ऑडिशनला. दाखव इकडे.
काय कशाला येते?
बंद करा. त्या ब्लॉग मध्ये तुम्ही काय बोलणार?
काय नाही, आपण या फिल्मसाठी सुद्धा प्रतिसाद द्यावा जसं पहिल्या फिल्मसाठी दिलेला आहे.
आणि आमच्या ब्लॉगला प्रतिसाद द्यावा.
हा, जास्त तर आमच्या गोविंदाच्या ब्लॉगला प्रतिसाद द्यावा. बरोबर, सकाळपासून ब्लॉगिंगवरच आहे बाबा, भाकर सुद्धा खाल्लंय, चप्पल सोडल्यात पुन्हा
सकाळपासून ब्लॉग. चप्पल सोड्या पिक्चर व्हावा म्हणून.
पिक्चरमुळे.
धन्यवाद. माझं द्या.
नंतर फोकस करायचा, म्हणजे समोर यायचं. स्टार्ट करा. नमस्कार मंडळी, DS news मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण पाहतोय आमचे मित्र प्रदीप राऊत यांच्या माध्यमातून सुरुवातीला एक फिल्म काढली. ती पण फिल्म चांगली गाजली. महाराष्ट्रातल्या दर्शकांनी मोठ्या प्रमाणामध्ये त्याला पसंती दर्शवली आणि त्याच पार्श्वभूमीवर भाऊ पुण्याला गेला आणि पुण्याला घेऊन ते सगळं शिकून आला. त्यानंतर त्या पहिल्या फिल्ममध्ये, पहिल्या पिक्चरमध्ये ज्या काही चुका झाल्या होत्या त्या दुरुस्त करण्यासाठी किंवा नवीन म्हणजे महाराष्ट्रातल्या लोकांना चांगल्या वळण लावण्यासाठी चांगले मुलं घडावेत यासाठी नवीन फिल्म तयार करतोय आणि त्याच फिल्मचं आज ऑडिशन आहे. सर्वप्रथम आपल्या मित्राशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत, प्रदीप राऊत या ना समोर. आपण पाहतोय खेडेगावातला मुलगा आणि शेतकऱ्याचा पोरग म्हणून प्रसिद्धी इंस्टाग्रामच्या माध्यमातून भेटलेली आहे. दादा, हा तुमचा दुसरा पिक्चर आहे, तुम्ही याची ऑडिशन दिलेला आहे, काय सांगा समोर?
तर आजच घेतलं आपण ऑडिशन, आपल्या धानोरा गावामध्ये ठेवलं होतं. सर्व कलाकाराला आपल्या इंस्टाग्रामच्या माध्यमातूनच जे काही रजिस्ट्रार आहेत आपले गावातले, आमचे Govind Anna असतील, आम्ही असतील आणि आमच्यासोबत रायटर रावसाहेब कुरवाडे असतील, डायरेक्टर नागराज असतील, त्यांच्या माध्यमातून आम्ही हे सगळं खटाटोप चालू केलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमची टीम, सगळ्या टीमला मी खरंच मनापासून आभार मानित त्याचे की मला एवढा सपोर्ट करता येते, कारण एकट्यानं ही गोष्ट शक्य नाही. आणि ते जे काही पूर्ण कलाकार आले ते दाखवा.
या कलाकाराचे खरंच मी मनापासून आभार व्यक्त करतो की बाबा तुम्ही आमच्या इथपर्यंत आलात आणि एक काय म्हणतात आमची संधी, आमची कला दाखवण्याचा प्रयत्न आम्ही 100% करू. आमच्या
आणि हा फिल्म, हे जे पिक्चर आहे याचा उद्देश काय नेमका?
याचा उद्देश आहे राजकारणामध्ये जे राजेशाही चालते, राजकारण उगं मनाला राहिले आता आपल्याला पण माहिती आहे. राजकारणी जे लोक आहेत ते कोणत्या प्रकारे अन्याय करतात किंवा मग आपलं आपलंच करून चुकीच्या वळणावर नेणं करणं, अशा प्रकारचे एक कन्सेप्ट आहे.
चुकीच्या वळणावर जातात, व्यसनाधीन होतात.
कन्सेप्ट एकदम तगडा आहे. आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये असल्या प्रकारचा मी तर बघितलं नाही कंटेंट, एवढा जबरदस्त कंटेंट आहे. आणि कलाकाराची निवड पण आपण अतिशय काय म्हणतात वाळूतून तेल काढल्यासारखं आपण त्यांच्याकडून काम करून घेणार आहोत, ही मात्र मी तुम्हाला खात्री नक्की देतो.
नाही चालू होता.
बरं, नक्कीच. हे होते प्रदीप राऊत. आता त्यांचे आता फिल्मचे जे डायरेक्टर आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. डायरेक्टर जे आहेत, दादा, हा तुमचा दुसरा पिक्चर आहे, रायटर आहेत,
डायरेक्टर
डायरेक्टर आहेत. ही नेमकी स्टोरी कशी आहे, कोणाच्या जीवनावर आधारित आहे आणि लव्ह स्टोरी किंवा सामाजिक जीवनामध्ये काही आहे का याच्यामध्ये?
नाही, थांब ना तिथं.
आता ही आम्ही प्रथमतः पहिली पिक्चर केला जो Suraj Chavan the real hero, तर त्याच्याच माध्यमातून आम्हाला गावानं सगळ्या सपोर्ट केला आणि त्याच्या माध्यमातून आम्ही आता दुसरी एक फिल्म करतो बदला नावाची. तर त्यामध्ये शेतकऱ्याची एक कहाणी आहे. तर म्हणजे आमदार किंवा सर्व जे सरपंच असेल किंवा ती कसे शेतकऱ्याला लुटतात हो किंवा कसे त्याची पिळवणूक करतात, तर त्या याच माध्यमातून आम्ही दाखवतो.
झांडर तुमची जाणाऱ्यात ओळख आहे माझं.
फोटो काढा नाही सर आपल्या
व्हिडिओ का फोटो?
फोटो काढा.
नवीन माणूस होतो.
नाही ना, काय विषय नाही.
झांडरला फॉलो करा म्हणतात.
तर मित्रांनो, ही आपली टीम. झांडरला फॉलो करू नका, गोविंदाला फॉलो करू नका, मला करा फॉलो. आपली आयडी आहे सचिन 182 के. अजून काय बरं?
तुम्ही राहिले आमच्या ब्लॉग मध्ये म्हणले.
आमच्या गोविंदानाला भरभरून प्रेम द्या, सपोर्ट करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा,
आधी घंटा दाबा आणि दणदणीत लवकरात लवकर सबस्क्राईब करा. ओके.
आता झाले 16,000, आता कमबॅक करायचा भाऊला.
अबे.
ऑडिशन होतं एका पिक्चरचं.
अच्छा.
आता झाले 16K, लवकरच 20K करून टाका नाही अपेक्षा करतो मी.
छाताळा किती मारतो रे.
अरे फासोळी मारतो का त्याची?
चला कंटिन्यू चालू.
हे मी जायला चलो.
भाऊ येऊ का मग? येऊ का भाऊ?
बाय बाय. हो ये.
काय का?
काय नाही.
येतो.
तर मंडळी आपले भाऊ आलेले आहेत ऑडिशन साठी. जरा लेट आलेत पण थेट आलेत, काय विषय नाही. तर चला यांना घेऊ आतमध्ये. दाजी चला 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 चला, ऑडिशन घेऊ यांचं.
पहिला आतमध्ये घ्या.
ऑडिशन घेऊ. चला गाइस, झांडर गुलाबी ब्लॉग लेने वाला है.
Marathi plus Hindi, Marathi plus हा
Marathi plus Hindi, Marathi plus Hindi, continue. Nagraj sir बोला की तुम्ही.
काय बोलावं आम्हाला बोलायचं
काहीतरी नाही हो, तसं कसं. आमचे डायरेक्टर आहेत सर हे झांडर.
तरी आमचे भाटेगावचे त्यांनी आम्हाला वेळ दिला त्याबद्दल त्यांचं आभार मानतो.
झांडर
आम्ही तुमचे आभार मानतो.
आणि अशाच तुम्ही रील्स चालू ठेवा, अशाच रील्स चालू ठेवा.
आम्हाला तुम्ही संधी दिली तर यायची आम्हाला.
कंटिन्यू करा.
तुम्ही चारदा सांगितले आणायला राहू द्या, मला सपोर्ट राहू द्या. Madhav Karale _MK झांडर, तुमचा झांडर MK.
तर मित्रांनो, आपल्या इथं गोविंदानाचा हा ब्लॉग पूर्ण झालेला आहे.
मी
आणि महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे खूप सारे कलावंत आलेले होते इथं ऑडिशन देण्यासाठी. त्यांनी त्यांची कला वगैरे सादर केली. बॅक साईडला बघू शकता आणखीन सुद्धा कलावंत आहेत इथे, कलाकार आहेत. आणि फिल्म तर भारी होणारच आहे. आता सगळे काही एफर्ट्स, मेहनत वगैरे चालू आहे. तुम्ही पाहिले पूर्ण ब्लॉगमध्ये किती कलाकार आले होते, कशा प्रकारची कला वगैरे सादर केली. बाकी तर सगळं काही पाहिलेलंच आहे. त्यामुळं या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करून जा आपल्या चॅनलला. बाकी प्रदीप सर बोलतील काही दोन शब्द.
तुम्ही येस, फायनली ऑडिशन झालेलं आहे या ठिकाणी. कलाकार वगैरे आपले अर्जुन पुणे, हां प्रोड्युसर पण आलेले आहेत आणि त्यांच्या डायरेक्टरसोबत पण बोलून झालेलं आहे आपल्या. याच्या आधी जवळपास 2 दिवसापूर्वी मी व्हिडिओ टाकला होता. त्या डायरेक्टर, ते प्रोड्युसर, त्या फिल्मचे काय नाव आहे?
Thank you Bhaskar.
Thank you Bhaskar म्हणून बघा यूट्यूबला पण टाकलेले आहे, बघून घ्यावा एकदा.
आवश्यक दावा.
ऑडिशन झालेले आहे. डायरेक्टर, रायटर, प्रोड्युसर सगळे मोकळे झालेले आहेत आता क्वालिटीमध्ये एकदम.
तर बाकी आता फिल्मसाठी तर तुम्ही आतुर तेवढे असाल तेवढेच आम्ही तयार करण्यासाठी सुद्धा आहोत. लवकर तुमच्या भेटीला येत आहे नवीन मूवी, जिचं नाव तुम्हाला माहीतच आहे आणि कळालेच आहे. तर तुम्ही पण तयार राहा, आम्ही पण आमच्या मेहनतीला लागतो. हा व्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुंदरशी एक छान कमेंट करून जा.
हां, गोविंद अण्णा चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून ठेवा.
आणि गोविंदानाच्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून जा, कारण ही महत्त्वाची गोष्ट आहे. पुढच्या सगळ्या काय अपडेट्स या चॅनलवर भेटतील. तर भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंतसाठी thank you, धन्यवाद, बाय बाय.